We are with family in SM5 movie देखने आए, तो बहुत एंजॉय होने वाला है, मजा आएगा. चलो.
सगळेजण आहे तिकडे.
दाखवा दाखवा.
या अरे ये तू.
हेलो गाइस, तो हम लोग जा रहे पिक्चर देखने के लिए.
हिंदी नाही बोलायचं, मराठी असतं, बोल ना मराठी.
आणि मराठी माणसाच्या आपल्या हक्काचा पिक्चर आहे.
सो गाईज, मजा येणार आहे आज भरपूर. लिफ्टनी मस्त आलो आपण वरती. एवढ्या दिवसातून लिफ्टमध्ये बसले. गाईज, तिसऱ्यांदा चाललोय मी पूर्ण.
SM5 मध्ये आता एंट्री मारतोय with our all whole family. See our whole family coming to picture movie at SM5.
अस्सल मराठी.
कुशीत महाराष्ट्र सुखी आणि समाधानी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांमध्ये कित्येक किल्ल्यांचं साम्राज्य उभारलं. रायगड, राजगड, प्रतापगड असे अनेक किल्ले. हे गड म्हणजे स्वराज्याची वाघनखं आणि मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक होते. त्यातल्या कोंढाणा ह्या किल्ल्यावर मुघलांची नजर होती, म्हणून मुघलांचं मोठं सैन्य घेऊन उदयभानने कोंढाणा काबीज केला होता. पण शिवाजी महाराजांना ठाऊक होतं की उदयभानला कोंढाण्यावरून एकच माणूस बाहेर काढू शकतो. तो माणूस म्हणजे सुभेदार तानाजी मालुसरे.
रयतेसाठी हात जोडतो, नवमुघलांचे दात तोडतो. रयतेसाठी हात जोडतो, नवमुघलांचे दात तोडतो. अन्यायाच्या छाताडावर, अन्यायाच्या छाताडावर उभा मराठी बाणा. माणुसकीच्या धर्मासाठी सज्ज मराठी बाणा.
आता अभ्यामाशी तुम्ही बोलू शकता. ज्ञान दीदीकडे नका देऊ.
दे ना मला फोटो काढायचे.
मूवी खूप जबरदस्त होती, सगळ्यांनी बघितली. आता सगळ्यांचा एकदा रिव्ह्यू ऐका, म्हणजे तुम्ही बघायला याल.
बरं, मला तर आवडली मूवी, खूप छान आहे.
जोरात बोल, जोरात बोल,
गौरी, कशी वाटते तुला मूवी?
जोरात जोरात आवाज.
खूप छान वाटली.
कोणता आवडला मला पिक्चरचा?
फायटिंग आहे ना, फायटिंग थोडी दाखवायला पाहिजे होती शिवाजी महाराज. शेवटी लगेच त्याला.
मारला ना
मला ऑल पिक्चरच आवडला.
कलर.
तो पण भारी होता शिवाजी
अगं सगळ्यात जास्त सीन कोणता आवडतो? चपचप वाला ना, त्याला कानाखाली जास्त तो
आवडला.
शिवाजी महाराजांची एंट्री खूप छान होती, मस्त.
आणि मूवी कसा वाटला तुला?
मूवी खूपच उत्तम होती. तुम्हाला जर बघायची असेल तर तुम्ही इथे येऊन बघू शकता.
तर आता आपण ज्यांचा फोन आहे, फोन मालकाला विचारू आपण कसा होता मूवी.
मूवी खूप छान होती, जबरदस्त होती. तुम्ही आवर्जून बघायला या.
स्टेटस वरून समजेल त्या.
आम्ही SM5 मध्ये आलतो, स्क्रीन एकदम छान होती. आणि त्याच्यानंतर मूवीचे जो सिद्धार्थ जाधव ना, सिद्धार्थ जाधवचा जो पार्ट होता किल्लर होता, एकदम जबरदस्त. आणि महाराष्ट्र आपण बेस्ट.
खरं तर ओळखूच येत नाही की सिद्धार्थ जाधव आहेत म्हणून. कसं काय आला वरती? हा वरती कसं काय आला?
हो, सॅल्यूट भाऊ तुला. थांबा.
खरं तर कॅरेक्टर ओळखून येत नव्हतं, आवाजावरून ओळखला आम्ही सिद्धार्थच आहे. आणि मी खूप फॅन आहे. काका, तुम्हाला कसं वाटलं मूवी? बापरे, मी शब्द स्वराज जाऊ दे. जे तुला कसा वाटला? स्वरा कसा वाटला पिक्चर? कसा वाटला म्हणतो?
मला मस्त वाटला, खूप भारी पिक्चर होता.
तुमचा घेतला का व्ह्यू? एक मिनिट, पिक्चर कसा होता? पिक्चर कसा होता?
मला जमा.
तर एक मिनिट अंकल, तुम्हाला मूवी आवडला? कुठला सीन जास्त चांगला वाटला तुम्हाला, अट्रॅक्टिव्ह वाटला?
सगळे सीन चांगले होते.
एखादा सीन जो मेमोरेबल आहे.
तो माझा मुलगा कबीर आहे ना, असं तो मूवी झाल्यानंतर पॉपकॉर्नचा पॉट घेऊन बाहेर आला आणि बोलतो, हे पूर्ण संपवायचं आहे मला. तो चांगला होता.
पिक्चरचा सीन, पिक्चरचा शो संपला आणि आम्ही आता घरी चाललो. बाय बाय करा, बाय करा.
काय नाव तुझं?
माझं नाव रखमा एकनाथ इंगवले.
ये.
मी इथेच उभं राहून बोलू?
हो, बोल की.
मला ना माझ्या देशातल्या शेतकऱ्यांना ना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे. पुढची 5 वर्षांना तुम्ही आपल्या घरच्यांसाठीच अन्न पिकवा, बाकी कोणासाठी नाही, फक्त घरच्यांसाठी. मग कळेल सगळ्यांना की शेतकरी किती महत्वाचे असतात. धन्यवाद.